Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला नमस्कार, गुड मॉर्निंग झालेला आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला आरोही येस म्हणताय, thank you. Shreya okay, thank you. चला एकाने येस म्हटलं तर चालतं, फक्त आपल्याला काही तांत्रिक अडचण आहे का, टेक्निकल काही प्रॉब्लेम आहे का हे आपल्याला पाहायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी पाचवी शिष्यवृत्ती तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी गणित या विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक पाहत आहोत, संख्यावरील क्रिया, आणि त्यातील उपघटक आहे भागाकार, शाब्दिक उदाहरणे. आणि यातील आजचा भाग म्हणजेच स्वाध्याय नवनीतमधील नवनीत या प्रकाशनातील स्वाध्याय बारा पॉईंट दोन आज आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण नवनीतमधील स्वाध्याय बारा पॉईंट एक हा आपण पाहिलेला आहे. त्यापूर्वीच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्नसुद्धा, सराव प्रश्न, नमुना प्रश्न आपण पाहिलेले आहेत. या आतापर्यंतचे सर्व भाग तुम्ही पाहिले नसतील तर एकत्र प्लेलिस्ट मी देईन त्या भागाकारावर आधारित, आणि ती सर्व प्लेलिस्ट तुम्ही काळजीपूर्वक पाहून घ्यावी आणि शिकवलेला भाग वहीमध्ये लिहून घ्यावा. चला विद्यार्थी मित्रांनो, वळूया आता आपण आपल्या या आजच्या भागाकडे. या स्वाध्यायामधील प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक एक. प्रश्न सर्वांना दिसत असेल. प्रश्न क्रमांक एक तुमच्या समोर आहे. प्रश्न, स्वातंत्र्य दिनी वर्ग सजावटीसाठी प्रत्येक विद्यार्थ्याने रुपये आठ वर्गणी दिली. प्रत्येकाने दिलेली किती? आठ रुपये. जर जमा झालेली रक्कम चारशे सोळा असेल तर वर्गात एकूण किती विद्यार्थी होते? चला सोपा प्रश्न, अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत नवनीत स्वाध्यायामधील, परंतु विद्यार्थी मित्रांनो सोपे प्रश्न कधी कधी आपले चुकू शकतात. ओके, आणि हुशार विद्यार्थी तर नक्कीच घाई करून चूक चूक करतात.
चला, बऱ्याच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. प्रश्न क्रमांक तुमच्या समोर आलेला आहे. क्लिअर दिसत नसेल तर फक्त व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, ओके, येस म्हणत आहेत. प्रश्न क्रमांक एकचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. शिवम सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. शिवम सगर, ओम. चला आरोही प्रश्न क्रमांक एकचं उत्तर चार म्हणत आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लगेच मी स्पष्टीकरणासह उत्तर पण सांगणार आहे. बघूया, वैष्णवी, मसिरा, चला माधवी, आर्या आहे का? चला, मला सिद्ध नाही का, दिसत नाही. ओके ठीक आहे. चला, नेटवर्कमुळं थोडंसं ब्लर दिसत असेल, क्वालिटी वाढवा. चला ईश्वरी प्रश्न क्रमांक एकचं उत्तर तीन म्हणत आहे, कोणी चार म्हणत आहे, प्रज्वल तीन म्हणत आहे. बघूया योग्य उत्तर मी या ठिकाणी लगेच स्पष्टीकरणासह सांगणार आहे. वर्ग सजावटीसाठी प्रत्येक विद्यार्थ्याने आठ रुपये वर्गणी दिली. पहा, एका विद्यार्थ्याने वर्गणी दिलेली प्रत्येकी विद्या प्रत्येक विद्यार्थ्याची वर्गणी किती आहे? प्रत्येकी आठ रुपये. ओके, जमा झालेली रक्कम किती आहे एकूण? जमा रक्कम, जमा वर्गणी किंवा जमा रक्कम किती आहे? जे जे उदाहरणामध्ये दिलेलं आहे ते समजून घ्या. ओके, एकूण रक्कम चारशे सोळा रुपये झालेली आहे. तर वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अशा पद्धतीचं उदाहरण चारशे सोळाला आपण जर आठने भागलं तर एका एकूण विद्यार्थी आपल्याला येतील. आठनं भागा, आठ आठनं चारला भाग जात नाही म्हणून एक्केचाळीस, आठा पंचे चाळीस, एक उरलं सोळा झाले, आठ दोन्ही सोळा, म्हणजेच बावन्न विद्यार्थी असतील. एकूण विद्यार्थी बरोबर बावन्न. एकूण विद्यार्थी किती आहेत? बावन्न विद्यार्थी त्या वर्गामध्ये आहेत. पण पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर. चला, रुद्र, आयुष, शुद्धोधन, पार्थ, सोहम, प्रज्वल. चला शिवन्या, शिवन्या बऱ्याच दिवसानंतर नियमित क्लास केला. चला चला पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन. चला प्रश्न क्रमांक दोन. ओके, बुद्धभूषण पण आहे. चला व्हेरी गुड. प्रज्वल, रुद्र, श्रुती, प्रथमेश आहे का? प्रथमेश, मंगेश, माधव, सार्थक. चला सिद्धी, रुद्र, श्रद्धा, अनुश्री.
चला लुसिका, माधवी, आर्या, रिया, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत, काही विद्यार्थी फक्त वहीमध्ये लिहून घेत आहेत. फक्त लिहून घेऊ नका, तर समजून घ्या हे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, उत्तर कसं आलं. चला अवधूत, शिवम, गजेंद्र आहे का, संकेत. चला प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे? रुपये नऊशे साठ मिळविण्यासाठी पाच रुपयाची किती नाणी द्यावी लागतील? पहा एकदम सोपा प्रश्न. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार म्हटलेला आहे, संकेत चार म्हणत आहे, अर्जुन एक म्हणत आहे, अवधूत एक म्हणत आहे. बघूया नऊशे साठला जर आपण पाचने भागलं तर आपल्याला किती नाणी येतील, ते किती नाणी द्यावी लागतील ते कळेल. पाचने भागा पाच एक पाच, चार उरले, नऊ मधले चार उरले, इथे लिहिले आपण चार, इथे झाले शेहेचाळीस, पाच नम पंचेचाळीस, एक उरला, दहा झाले, पाच दोन्ही दहा, म्हणजे एकशे न ब्याण्णव नाणी, एकशे ब्याण्णव नाणी. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर. चला आरोही, श्रद्धा, प्रज्वल, शिवन्या, चुकलं तर हरकत नाही, परंतु उत्तर कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला भाग्यश्री, ओके, प्रतीक्षा, काही विद्यार्थी नाव टाकत नाहीत परंतु कमेंट करत आहेत. चला अक्षय, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो नाहीत. नऊ प्रश्न, क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकत चला, क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकत चला. ओके चला संकेत प्रश्न क्रमांक दोनचं झालेला आहे. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर आलेला नाही. चला शिवम, सगर, ओके, ओम, प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर आलेला असेल. Sir sir network problem, okay Vaishnavi, Masira, network problem सगळीकडेच असतो. चला आपल्या डोक्यात प्रॉब्लेम असायला नाही पाहिजे. चला संकेत, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. व्हेरी गुड बुद्धभूषण, पर्याय क्रमांक प्रश्न ओके. चला रक्षित, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. पहा प्रत्येक खोक्यात पंधरा बाटल्या याप्रमाणे तीनशे पंच्याहत्तर बाट बाटल्या भरण्यासाठी किती खोके लागतील? पहा एकूण खोके किती आहेत, एकूण सॉरी एकूण बाटल्या किती आहेत, एकूण बाटल्या आहेत. उदाहरणार्थ जे जे दिलं ते लिहून घेत चला, मी प्रत्येक वेळेस लिहिणार नाही. एकूण बाटल्या आहेत तीनशे पंच्याहत्तर. एका बाटलीमध्ये एका बाटलीमध्ये सॉरी एका बाटलीत नाही, एका खोक्यात एका खोक्यात किती बाटल्या आहेत हो? एका खोक्यात बाटल्या किती आहेत? पंधरा आहेत. ओके, एका खोक्यात बाटल्या आहेत पंधरा. आपल्याला काय काढायचंय तर एवढ्या तीनशे पंच्याहत्तर बाटल्या भरण्यासाठी खोके किती लागतील? तीनशे पंच्याहत्तरला पंधराने भागा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, सात उरले, पंच्याहत्तर झाले, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. एकूण पंचवीस खोके लागतील. किती खोके लागतील? एकूण पंचवीस खोके लागतील. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला शिवन्या, सोहम, प्रज्वल, माधवी, लुसिका, भाग्यश्री, काव्या, रुद्र, चला व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर कमेंट केलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हे शाब्दिक उदाहरणे आहेत भागाकाराची. भागाकार कट पद्धतीने कसा करायचा हे आता तुम्हाला लक्षात आलं असेल. जर कट पद्धतीने भागाकार येत नसेल तर उभा भागाकार करून प्रश्न सोडवू शकता. चला देवांशी, बुद्धभूषण, सर्वांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर, प्रश्न चौथा तुमच्या समोर आता आलेला आहे. चला प्रज्वल, रुद्र, प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर आलेला असेल. ओके, सुमेधाकडे प्रश्न चौथा काय आहे? सुमेधाकडे नऊशे पंच्याहत्तर फुले आहेत. अशा पद्धतीचा एक प्रश्न यापूर्वी पण आपण घेतलेला आहे. प्रत्येक हारात पंधरा फुले, याप्रमाणे किती हार करता येतील? सोपा, अगदी सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. सोपे सोपे प्रश्न आहेत आज. चला आरोही, ओम, शिवम, एकूण फुले किती आहेत? एकूण फुले दिलेली आहेत नऊशे पंच्याहत्तर. एकूण फुले नऊशे पंच्याहत्तर आहेत. प्रत्येक हारामध्ये, प्रत्येक हारात किती फुले आहेत हो? प्रत्येक हारामधील फुले पंधरा आहेत. आपल्याला असे एकूण किती हार करता येईल असं म्हटलेलं आहे. सोपा प्रश्न, नऊशे पंच्याहत्तर भागिले पंधरा, ज्यांना भागाकार येतो त्यांचं उत्तर चुकणार नाही. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा पहा पंधराचा पाडा सत्त्याण्णव पण म्हणावं लागेल आपल्याला. पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सखे नव्वद, पंधरा सखे नव्वद म्हणजे सा सत्त्याण्णवमधनं नव्वद गेले, सात उरले, इथं पं सात लिहिलं, पंच्याहत्तर झाले, पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजेच पासष्ट हार. किती हार करता येईल आपल्याला? पासष्ट हार कर, सॉरी सदुसष्ट झालं, पासष्ट पासष्ट हार आपल्याला करता येईल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर. चला श्रेया, सिद्धी, शिवन्या, अक्षय, प्रज्वल, कोकाटे नाव लिहित चला. ओके, रुद्र सानप, अक्षय, चला व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर कमेंट केलेलं आहे. प्रिया पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. पहा, ज्या विद्यार्थ्यांनी वहीवर क्रिया संख्या संख्यावरील ज्या क्रिया आहेत त्या वहीवर करा आणि मगच उत्तर कमेंट करण्याचा प्रयत्न करा. याच ठिकाणी तुम्ही वर्तुळ पर्यायाचं वर्तुळ जर रंगवलं तर आणखीन तुमचा वर्तुळ रंगवण्याचा सराव होऊ शकतो. म्हणून जसं इथं उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे तसं इथं तुम्ही पर्याय जर इथेच आताच रंगवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला मी ओ एम आर शीट सुद्धा देणार आहे. Okay, O M R sheet परीक्षेमध्ये कशी असती ती ओ एम आर शीट सुद्धा मी त्या ठिकाणी देणार आहे. आपल्या ॲपवरती ती उपलब्ध असणार आहे. तुम्हाला ती डाउनलोड करून प्रिंट करायची आणि सराव त्यावरती सुद्धा करायचा आहे. प्रश्न चौथा झालेला आहे. आता प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर. चला ईश्वरी, माधवी, लुसिका, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर झालेलं आहे. आता प्रश्न पाचवा तुमच्या समोर आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच. ओके, चला ईश्वरीचं उत्तर सर्वात अगोदर आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच. ओके, वैष्णवी कोळी तीन म्हणत आहे. आविष्कार प्रश्न क्रमांक चारचं उत्तर सांगत आहे. चला, एका मळ्यात सात रांगात नऊशे त्र्याहत्तर रोपे लावली तर प्रत्येक रांगेत किती रोपे लावली? अनेकांची किंमत दिली, एकाची काढायची. ओके, तर भागाकार करतो, एकाची किंमत दिली, अनेकाची काढायची. ओके, तर गुणाकार करतो. अशा पद्धतीने आपल्याला माहित असलं पाहिजे. चला शिवम, माही, ओम, आरोही, वैष्णवी, माधवी, लुसिका, संकेत, अर्जुन, चला मोहित, मसिरा, अवधूत, प्रतीक्षा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. सोपे सोपे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. एका मळ्यात सात रांगात नऊशे त्र्याहत्तर रोपे लावली. एकूण रोपे किती आहेत तो? एकूण रोपे नऊशे त्र्याहत्तर. आपण इथं इंग्रजी अंक लिहित आहोत तुम्हाला समजावे म्हणून. आणि रांगा किती आहेत? रांगा आहेत सात. तर आता प्रत्येक रांगेत म्हणजे एका रांगेत किती रोपे असं विचारलेलं आहे. एका रांगेत किती रोपे लावता येतील? नऊशे त्र्याहत्तरला आपण सातने भागलं तर आपल्याला एका रांगेतली रोपे येतील. सात एक सात, दोन उरले. सात त्रिक एकवीस, सत्तावीस मधलं एकवीस गेले, सहा उरले. सात नम त्रेसष्ट म्हणजे एकशे एकोणचाळीस रांग, किती प्रत्येक रांगेत एकशे एक्केचा एकोणचाळीस रोपे.
एका रांगेत किंवा प्रत्येक रांगेत एकशे एकोणचाळीस रोपे, म्हणून पर्याय क्रमांक दोन. चला श्रद्धा, प्रज्वल, अक्षय, काव्या, हर्षवर्धन, आविष्कार, श्रेया, पार्थ, सार्थक दिसला नाही. चला समर्थ, बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत किंवा काही विद्यार्थी फक्त लिहून घेतात किंवा काही विद्यार्थी नंतर रेकॉर्डेड पण क्लास करतात. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, चला गजेंद्र, प्रश्न क्रमांक पाच झाले उत्तर झालेला आहे. आता प्रश्न क्रमांक सहावा तुम्हाला निवडायचा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न सहावा, रुद्र, ओम, गजेंद्र, माधवी, लुसिका, प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक पण लिहित चला. प्रश्न सहावा तुमच्या समोर आता आलेला आहे. एका तासात तीस किलोमीटर पाय याप्रमाणे एकशे वीस किलोमीटर अंतर कापण्यास किती तास लागतील? एका तासात तीस किलोमीटर जाते तर एकशे वीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती तास लागतील? चला वैष्णवी, ओम, मसिरा, संकेत, प्रश्न क्रमांक सहाव्याचं उत्तर शिवम सगरने अगोदर दिलेलं आहे. चला व्हेरी गुड वैष्णवी. त्यानंतर संकेत, आरोही, रुद्र, एकशे वीस भागिले तीस. अरे वा, रुद्र छान कमेंट केलेली आहे. चला प्रतीक्षा, अवधूत, देवांशी. पहा विद्यार्थी मित्रांनो, एकशे अंतर किती आहे? अंतर एकूण अंतर एकशे वीस किलोमीटर आहे. एका तासाचं किती अंतर आहे? एका तासात किती अंतर का पार करतो? तीस किलोमीटर. ओके, इथं किलोमीटर लिहूया आपण. ठीक आहे, तर एकशे वीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती किलोमीटर किती तास लागतील हे तास काढायचे आहेत आपल्याला. एकूण तास लागणारे एकूण तास काढायचे आहेत. एकशे वीस भागिले तीस, सोपी पद्धत, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, तीन चौक बारा बरोबर चार तास लागतील. पहा किती सोप्या सोप्या पद्धतीने. चला विद्यार्थी मित्रांनो, गजेंद्र, भाग्यश्री, दोन भाग्यश्री आहेत का एकच भाग्यश्री? एकच वेळेस कमेंट करा. रुद्र, आयु आयुष, व्हेरी गुड, प्रज्वल, कौस्तुभ, सिद्धी, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. चला रिया कसबे, व्हेरी गुड बेटा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. नऊ प्रश्न आहेत आपले आज, एकूण नऊ प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने आपण घेणार आहोत. लवकर लवकर घेऊया, कमीत कमी वेळामध्ये क्लास घेण्याचा प्रयत्न असेल. प्रश्न सातवा तुमच्या समोर. एका संख्येला पंधराने भागले असता भागाकार बारा येतो व बाकी चार उरते, तर ती संख्या कोणती?
प्रश्न क्रमांक सातवा तुमच्या समोर आलेला आहे. चला आयुष बेटा, ओके. संकेत सहाव्याचं उत्तर झालेलं आहे. प्रश्न क्रमांक आता सातव्याचं उत्तर द्यायचं आहे. शिवम सगर सर्वात अगोदर उत्तर दिलेलं आहे. सातव्याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. बघूया, चुकलं तरी समजून सांगतो. कव काव्या, आविष्कार, ओके. वैष्णवी कोळी सातव्याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. देवांशी मागच्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे. ओम सातव्याचं दोन म्हणत आहे. आरोही दोन म्हणत आहे. काही विद्यार्थी तीन, काही विद्यार्थी दोन. विराट काय विहारत ज्याचे आहे, ओके. चला विश्वजीत, इतर काही कमेंट करू नका बेटा, फक्त आणि फक्त प्रश्न, पर्याय क्रमांक, तुमचं नाव, ओके. काहीच करायचं नसेल तर फक्त वहीमध्ये लिहून घ्या आणि समजून घ्या. चला अर्जुन, मा मशिरा, माही दिसली नाही. चला प्रतीक्षा, विश्वजीत, अक्षय, अवधूत सातव्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन म्हणतायत. एका संख्येला पंधराने भागले. पहा काय काय दिलेलं आहे हो. एका संख्येला पंधराने भागले म्हणजे या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे, भा ज्या संख्येने भागतो त्या संख्येला काय म्हटलं जातं, भाजक म्हटलं जातं. पंधरा या उदाहरणामध्ये भाजक पंधरा आहे. भागाकार पण दिलेला आहे. भागाकार म्हणजे उत्तर आलेलं आहे. किती आहे उत्तर, भागाकार किती आहे या उदाहरणामध्ये, भागाकार आहे बारा आणि बाकी सुद्धा दिलेली आहे. बाकी दिलेली आहे पहा, बाकी किती आहे, बरोबर चार आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे, तर ती संख्या म्हणजेच कोणती, भाज्य, भाज्य काढायचं आहे. म्हणजे एका संख्येला समजा ती संख्या एक्स माना किंवा ती भाज्य भाज्य माना, आपल्याला सूत्र वापरायचं आहे. मी सांगितलं होतं अगोदर, तीन घटक दिले तर चौथा घटक कसा काढायचा. चौथा घटक म्हणजे एक मिनिट, चौथा घटक इथं कोणता काढायचा आहे, इथं भाज्य काढायचा आहे. चौथा घटक म्हणजे भाज्य बरोबर भाजक, मी शॉर्टमध्ये लिहितो, गुणिले भागाकार अधिक बाकी. चला शॉर्टमध्ये लिहिले मी. भाज्य बरोबर, भाज्य काढायचं आहे आपल्याला, ओके थोडंसं, भाज्य बरोबर भाजक किती आहे इथं पंधरा दिलेला आहे, भागाकार किती आहे बारा आहे, अधिक बाकी किती आहे चार आहे. पंधरा आणि बाराचा गुणाकार करा, अगोदर गुणाकार करा, लक्षात ठेवा. पंधरा दोन्ही तीसला शून्य, पंधराचा पाढा एक दोन पर्यंत, पंधरा दोन्ही तीसला शून्य चार तीन, पंधरा एक पंधरा आणि तीन अठरा, एकशे ऐंशी अधिक चार बरोबर एकशे चौऱ्याऐंशी, म्हणजे भाज्य बरोबर एकशे चौऱ्याऐंशी आहे का पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला रुद्र, हर्षवर्धन, मनवा, सोहम, चला आर्या कसबे, शिवन्या, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपे सोपे प्रश्न. चला रुद्र एकशे चौऱ्याऐंशी भागिले पंधरा बरोबर बारा बरोबर चार. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, प्रश्न आहे आठवा तुमच्या समोर. ओके, प्रश्न आठवा तुमच्या डोळ्यासमोर आलेला असेल, स्क्रीनवरती आलेला असेल. प्रश्न आठवा, पर्याय क्रमांक निवडायचे. काळजीपूर्वक प्रश्न समजून घ्या, अगोदर प्रश्न वाचा. ओके, प्रश्न वाचा म्हणजे आपल्याला उत्तर लक्षात येईल. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न, हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. प्रश्न आठवा पहा, दोनशे सोळा या संख्येला दोनशे सोळा या संख्येला तीनने भागायच्या ऐवजी चुकून आठने भागले म्हणे, तर आ या दोन भागाकारात किती फरक येईल? खूप सोपा प्रश्न आहे. कशा पद्धतीने सोडवायचा सांगतो. चला विश्वजीत, प्रतीक्षा, संकेत, आविष्कार, प्रश्न क्रमांक सातव्याचं झालेला आहे. माही आठव्याचं उत्तर दिलेलं आहे. सम्यक आठव्याचं सर्वात अगोदर कोण उत्तर दिलेलं आहे? शिवम सगर. ओके, शिवम सगरनंच अगोदर उत्तर दिलं. चला मशिरा, विश्वजीत, शिवन्या, आविष्कार, ओके, अनिता अहेरवाडी, अहेरवाडी का, ओके ठीक आहे. चला अर्जुन, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान कमेंट केलेली आहे. दोनशे सोळा या संख्येला तीनने भागायच्या ऐवजी आता अगोदर आपण काय करूया, दोनशे सोळाला अगोदर तीनने भागूया, म्हणजे अगोदर भागाकार किती येतो बघू. तीनने भागा, तीन सात एकवीस, पुढे लगेच सहा घ्यायचं नाही, शून्याचा, ओके, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, किती आलं उत्तर हो? तीनने जर भागलं तर बहात्तर आलेलं आहे. आता त्या भा तीनने भागण्याच्या ऐवजी चुकून आठने भागलं, दोनशे सोळाला चुकून कितीने भागलं? आठने भागलं. आठने भागून बघूया किती उत्तर येतं. आठ आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस जास्त होतं, म्हणजे आठ दोन्ही सोळा, एकवीस मधले सोळा गेले, पाच उरले, छप्पन झाले, आठे साती छप्पन्न म्हणजे सत्तावीस आले. पहा, तीनने भागलं तर बहात्तर आणि आठने भागलं तर सत्तावीस. तर या दोन भागाकारात फरक विचारलेला आहे आणि म्हणून दोन भागाकारातील फरक बघूया आपण. पहिल्या भागाकारातला भागाकाराला आहे बहात्तर आणि दुसऱ्यातला आहे सत्तावीस. या दोघांचा फरक म्हणजे वजाबाकी. दोन मधून सात जात नाही म्हणून बारा मधनं सात गेले, पाच राहिले. ओके, इथे सहा राहिले, सहा मधून दोन गेले, चार राहिले, पंचेचाळीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न क्रमांक नऊ. चला सिद्धी, बुद्धभूषण, ओके, ईश्वरी, ओम, माही. सर मी जी एस गुरुजी ऑनलाईन सोडवले आणि ऑफलाईन प्रिंट पण काढ मारली. ओके, व्हेरी गुड बेटा. चला माही, जी एस गुरुजी ॲपमध्ये भरपूर सराव चाचण्या तुम्हाला मिळणार आहेत आणि त्याची प्रिंटसुद्धा काढता येणार आहे. अगदी माफक किमतीमध्ये, रोज एक रुपयापेक्षाही कमी खर्चामध्ये तुम्हाला त्या जास्तीत जास्त सराव चाचण्या तुम्हाला सोडवायला मिळणार आहे. चला अर्जुन, देवांशी, अवधूत, आविष्कार, काव्या, रक्षित, शिवन्या, कौस्तुभ, ज्या विद्यार्थ्यांनी जी एस गुरुजी हे ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी ॲप डाउनलोड करा. ओके, त्या ठिकाणी चौथी शिष्यवृत्ती नावाचा कोर्स आहे, तो कोर्स तुम्ही घ्या आणि अगदी दोनशे चाळीसपेक्षा जास्त सराव चाचण्या, सराव पेपर तुम्हाला त्या ठिकाणी सोडवता येणार आहेत. चला श्रुती, विश्वजीत, माही, चला सर्वांचं अभिनंदन. पहा, एका सभागृहाची आसन क्षमता नऊशे पंचवीस आहे. एका सभागृहामध्ये आसन क्षमता किती आहे? नऊशे पंचवीस आहे. एका रांगेत पंचवीस आसने असल्यास आसनांच्या रा-, किती रांगा असतील? पहा, सोपा प्रश्न आहे, प्रश्न समजून घ्या. काय आहे प्रश्न? एका सभागृहाची आसन क्षमता नऊशे पंचवीस आहे. आसन म्हणजे खुर्च्या, लक्षात ठेवा. आसन क्षमता किती आहे? म्हणजे एका सभागृहामध्ये नऊशे पंचवीस खुर्च्या बसू शकतात. एका रांगेत किती दिलेले आहेत हो? एका रांगेत आसन किती आहेत? एका रांगेत पंचवीस खुर्च्या बसू शकतात, पंचवीस आसने बसू शकतात. तर अशा किती रांगा आहेत? आपल्याला काय काढायचं आहे? रांगांची संख्या काढायची आहे. सोप्या पद्धतीने आपण काढूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजून घ्या आणि मग उत्तर कमेंट करा. नऊशे पंचवीसला जर आपण पंचवीसने भागलं तर उत्तर आपल्याला येतं.
पहा, पंचवीसने पंचवीसला भागलं, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, मोठं होतं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, ब्याण्णवमधून पंच्याहत्तर गेले, किती राहिले? अगदी बरोबर सतरा, म्हणजे एकशे पंच्याहत्तर झाले. पंचवीस नम पावणे दोनशे किंवा एकशे पंच्याहत्तर म्हणजेच एकोणचाळीस. ओके, पंचवीस नम नाही, पंचवीस, एक मिनिट काहीतरी चुकलं आपलं. पंचवीस दीडशे, पंचवीस सत्तर पावणे दोनशे, पंचवीस नम नाही, म्हणजेच सदोतीस रांगा. किती? भागाकार थोडासा व्यवस्थित करा. पंचवीस नाही एक नऊशे पंचवीसला जर भागलं तर सदोतीस रांगा आहेत. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर. चला रुद्र, व्हेरी गुड. आविष्कार, देवांशी, श्रेया, सर्वांनी खूप छान कमेंट केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आज नऊ पैकी नऊ प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली त्याही विद्यार्थ्यांचं आणि ज्यांचं चुकली त्यांचंही अभिनंदन, कारण तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहात. विद्यार्थी मित्रांनो, जो चुकतो तोच शिकतो. चला, अशा पद्धतीने आज आपण नऊ प्रश्न स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आजची तासिका आवडली असेल, समजला असेल किंवा माझं शिकवणं समजलं असेल तर त्यांनी लाईक करू शकता, वर्गातील मित्रांना शेअर करू शकता. नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.